सर्वांना माझं सप्रेम जय भीम. आता आम्ही सध्या छत्रपती संभाजीनगर येथे विथ फॅमिली एक फॅमिली टूरवर आहोत आणि तुम्हाला सांगते की आज माझ्या फॅमिलीतील माझ्या भावाचे जे मुलं आहेत, विदिशा रत्नदीप उबाळे, अर्पिता रत्नदीप उबाळे आणि विराट रत्नदीप उबाळे, तसंच रत्नदीप उबाळे आणि प्रकाश वाघ, प्रियंका उबाळे आणि माझी वहिनी, तसंच माझी पूर्ण फॅमिली क्षितिजा साळवे, आम्ही सगळेजण मिळून इथे संभाजीनगरमध्ये एक टूर करण्यासाठी आलेलो आहोत. सो ही आहे विदिशा आणि विराट आणि अर्पिता, हे तिन्हीसुद्धा माझ्या भावाचे लेकरं आहेत आणि आम्ही मस्त फुल एन्जॉय करतोय. तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये पण इंटरेस्ट येईल. माझी छोटीशी फॅमिली आहे. Thank you so much. सगळेजण खूप लाईक प्रेम करत आहात माझ्या व्हिडिओजवर, तर माझं काम तुम्हाला सगळ्यांना आवडत असेल. पण आज पहिल्यांदाच माझ्या परिवाराचा व्हिडिओ शेअर करते आणि माझ्या परिवाराचं संपूर्ण इंट्रोडक्शन मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये करून देणार आहे. Thank you so much. हे आहेत प्रकाश वाघ. प्रकाश आणि प्रियंका तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. आम्ही दोघांनी मिळून जे सामाजिक कार्य हाती घेतलेलं आहे त्या सामाजिक कार्याला पुढे घेऊन जाण्यासाठी मला मोलाचं सहकार्य करणारा प्रकाश माझ्या चार वर्षापासूनचा खूप चांगला मित्र आणि आम्ही आता चार एप्रिल दोन हजार पंचवीसला लग्न केलं आहे. सो प्रकाश त्याच्या परिवाराइतकीच माझ्याही परिवाराची काळजी घेतो आणि माझ्या फॅमिलीवरही प्रचंड प्रेम करत असतो. प्रकाशला संभाजीनगरचे बरेच चांगले प्रेक्षणीय स्थळ जे आहेत ते माहिती आहेत, त्यामुळे आम्ही इथे सगळेजण फिरायला आलेलो आहोत आणि प्रकाशची ओळख तुम्हाला बऱ्यापैकी झालेलीच आहे. ह्या आहेत माझ्या वहिनी. यांचं नाव आहे, माहेरचं नाव आहे ज्योती आणि सासरी त्यांना प्रज्ञा या नावानं सगळेजण ओळखत असतात. सो माझं आणि बहिणीचं खूप चांगलं बॉन्डिंग आहे. पूर्ण फॅमिलीचंच आमच्या सगळ्यांचं बॉन्डिंग खूप भारी आहे. आम्ही सगळेजणं जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो, त्यामुळे आम्ही सगळेजणं एकमेकांना प्रचंड प्रेम आणि एकमेकांच्या आवडीनिवडी जपत असतो. सो वहिनी आणि मी दोघीजणी एन्जॉय करत आहोत. सो संभाजीनगरच्या सिद्धार्थ गार्डनमध्ये सिद्धार्थ गार्डनमध्ये फिरत असताना अचानक पाऊस आला आणि माझ्या मामाची मुलगी क्षितिजा नागनाथ साळवे यांनी हा व्हिडिओ आम्हाला करायला सांगितलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप छान असा हा व्हिडिओ शूट झालेला आहे. सो साक्षीचा व्हिडिओ नाही आहे आम माझ्याकडं, कारण ती व्हिडिओ बनवण्यामध्ये जास्त बिझी असते. एका छोट्याशा एका प्रोझोन मॉलच्या छोट्या व्हिडिओमध्ये ती तुम्हाला दिसणार आहे. सो तिची पण ओळख मी तुमच्या सगळ्यांना करून देणार आहे. सो विथ फॅमिली आता आम्ही इथं एन्जॉय करून पुढे निघालो आहे. आता आम्ही जाणार आहोत प्रोझोन मॉल.
हे बघा, आता ह्या प्रोझोन मॉलमध्ये आल्यानंतर ही ही हीच मुलगी ती की जिचं नाव आहे साक्षी साळवे, तीसुद्धा आमच्यासोबत आलेली आहे. तीसुद्धा मस्त एन्जॉय करते. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिचं कॉलेज आहे, पण कॉलेजमधून बराचसा वेळ काढून ती आमच्यासोबत फिरायलासुद्धा आलेली आहे. ही हीच ती मुलगी. आता इथे प्रोझोन मॉलमध्ये माझ्या भावाची लेकरं पहिल्यांदाच आलेली आहेत. परभणीसारख्या ठिकाणी मॉल वगैरे असे काही गोष्टी नसल्यामुळे त्यांना खूप कमी वेळ मिळतो म्हणजे असं एन्जॉय वगैरे करायला. सो प्रोझोन मॉलमध्ये विदिशा, तिला आम्ही चिक्कू म्हणतो. त्यानंतर गेमिक्समध्ये आम्ही आलेलो आहोत. तिथं विराट, त्याला आम्ही लाडाने लाड्या असं म्हणतो. आणि ही आहे अर्पिता, हिला आम्ही प्रेमाने सगळेजण पिऊ म्हणत असतो. आणि सगळी लेकरं फुल धम्माल करतायत. संभाजीनगरमध्ये आलेले आहेत सगळेजण आणि आम्ही सगळेजण एन्जॉय करत आहोत.
लाड्याला दे पिऊ आता. पिऊ लाड्याकडे दे बाळा.
प्रोझोन मॉलमध्ये मस्त एन्जॉय करून आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आता मस्तपैकी आम्ही इथून बाहेर येणार आहोत आणि इथून डायरेक्टली घरी जाऊन आम्ही जेवण करणार आहोत. सो ही जी आहे ना मुलगी इथे उभी राहिली साक्षी, ती तर लगेचच खाली उतरल्यानंतर तिने कॅमेरा हातात घेतला आहे आणि कॅमेरा हातात घेऊन तिने परत मला आणि प्रकाशला हा व्हिडिओ करायला सांगितलं. आमच्या दोघांना तिने पुन्हा वरती पाठवलं आणि परत हा व्हिडिओ तिने आमच्या दोघांसाठी शूट केलेला आहे. याच्यावर एक खूप छानसं असं गाणं तिने आमच्या सिच्युएशननुसार टाकलेलं आहे. सो ती भारी व्हिडिओ करत असते. आम्ही दोघंजणं मस्त एन्जॉय करत करत निघालो आहे आणि फॅमिलीला वेळ दिला आहे. So thank you so much. ही होती माझी फॅमिली. तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. जय भीम.